नमस्कार, आपण पाहताय C B S News Marathi. सध्या राज्यात निवडणुकीच्या घडामोडी सुरू असताना अशातच एक सांगोला तालुक्यातून महत्त्वाची बातमी समोर येते. घेरडी पंचायत समिती निवडणुकीत संतोष पाटील यांना वरिष्ठ नेत्यांनी संधी देण्याची ग्रामस्थांची मागणी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल वाजल्यापासून इच्छुक उमेदवारांची धावाधाव सुरू झालेली दिसून येते. कोणत्या पक्षाची उमेदवारी कोणाला मिळणार आणि कोणाचा डंका वाजणार याकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. कैलासवासी गणपतराव देशमुख यांचा बालेकिल्ला असणाऱ्या सांगोला तालुक्यात सुद्धा अनेक पक्षांच्या उमेदवारीची चढाओढ सुरू आहे. घेरडी पंचायत समिती गणातून पारेगावचे माजी सरपंच व विद्यमान उपसरपंच संतोष पाटील यांच्या उमेदवारीचे चर्चेला उधाण आलंय. संतोष पाटील यांचे कामकाज पाहता माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी यंदा कोणत्याही परिस्थितीत संतोष पाटील यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी घेरडी पंचायत समिती गणातील ग्रामस्थांनी केली आहे. सामान्यातील असामान्य कार्यकर्ता म्हणून संतोष पाटील हे सांगोला तालुक्याच्या राजकारणात सक्रिय आहेत. दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संतोष पाटील यांनी अनेक स्तरांवर उत्कृष्टपणे काम केलंय. पारेगावच्या विकासामध्ये पाटील यांचा सिंहाचा वाटा आहे. घेरडी पंचायत समिती गणाच्या विकासासाठी संतोष पाटील यांचाच दीपक आबांनी संधी देऊन उमेदवारी जाहीर करावी अशी मागणी पुढे येते. या लढाईच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहू असे सर्वसामान्य जनतेतून व कार्यकर्त्यातून बोललं जात आहे. जनतेच्या आग्रहाखातर संतोष पाटील निवडणूक लढणार का? दीपक आबा साळुंखे पाटील त्यांना संधी देणार का? आता याकडे संपूर्ण सांगोला तालुक्याचं लक्ष हे लागून राहिलंय. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारे संतोष पाटील हे एकमेव व्यक्ती आहेत ज्यांनी पारेसारख्या डोंगराळ भागात विकासाची हिरवळ पसरवली आहे. दोन हजार अकरामध्ये सरपंच पदावर विराजमान होऊन अनेक कामांचा पारेगावात डंका वाजवला. गोरगरीब, कष्टकरू, होतकरू लोकांच्या अडीअडचणीला धावून जाऊन त्यांचे प्रश्न मिटवले. तरुणांसाठी उद्योग व्यवसाय निर्माण करून दिले. गावातील रस्ता, लाईट, सार्वजनिक इमारती अशी एक नाही तर अनेक कामे करून पारेगावचा चेहरा मोहरा बदलणारे इतिहासातील एक अनोखे सरपंच ठरले आहेत. राज्यातील अनेक मोठमोठे पुरस्कार ग्रामपंचायतीला मिळवून दिले आणि स्वतःही राजकारण करीत करीत समाजकार्यामध्ये सर्वात जास्त योगदान देणारे संतोष पाटील असल्यामुळे त्यांना अनेक संस्था संघटनांकडून अनेक वेळा गौरवण्यात आलं आहे.
सर्वसामान्य कुटुंबातील कोणताही मोठा राजकीय वारसा नसणारे, सर्वसामान्य जनतेची जाण असणारे, बहुजनांच्या विकासासाठी कायम अग्रेसर असणारे, राजकीय सामाजिक क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवणारे माननीय संतोष पाटील यांनी सांगोल्याच्या राजकारणात सक्रिय असल्यामुळे सामाजिक बांधिलकी जपून सलोखा जपला आहे. लहान थोरांपासून त्यांनी आपुलकीने जवळीक ठेवली आहे. अनेक पदांवर विराजमान होऊन फक्त आणि फक्त समाजाच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या विकासासाठी नेहमीच संतोष पाटील हे प्रयत्नशील राहिले आहेत. दांडगा जनसंपर्क असल्यामुळे सांगोल्याचा चेहरा मोहरा बदलण्याखातर यंदा घेरडी पंचायत समिती निवडणूक लढवावी अशी मनपूर्वक जनतेची इच्छा असल्याच्या प्रतिक्रिया C B S News मराठीपर्यंत पोहोचत आहेत. राजकारणातील मानदंड असणारे दीपक आबा साळुंखे पाटील संतोष पाटील यांना आपल्या पक्षाकडून उमेदवारी द्यावी अशी जनतेची इच्छा आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.